सोलापूरला झालं होतं त्यावेळेला माननीय सुशील कुमारजी शिंदे हे केंद्रीय मंत्री होते आणि त्या नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष होते व्या संमेलनानंतर आता शंभरावं पुन्हा सोलापूरला आहे म्हणजे राज्यात सहा ठिकाणी शंभरावं आहे फिब्रेजींसोबत आत्ताच झालं तसं सोलापूरला आहे त्या संमेलनाला सत्तावीस तारखेच्या उद्घाटनाला त्यांनी स्वतः ते खूप चांगले कलाकार अनेक महाविद्यालय जीवनात त्यांनी नाटकांमध्ये भाग घेतलेला अठ्ठ्याऐंशीवा वा अध्यक्ष होते म्हणून आम्ही निमंत्रण द्यायला आलो होतो की तुम्ही सत्तावीस तारखेला उद्घाटन त्याला यावं त्या व्यतिरिक्त कुठलाही राजकीय विषय नाही खरं तर सकाळपासून आपण पाहिलं असेल की सुशील शिंदे यांनी असं जाहीरपणे वक्तव्य केलं नाही तुम्हाला भाजपकडून ऑफर आली आहे दोन हजार एकोणीसला त्यांनी असंच विधान केलं होतं कसं तर अशी असं आहे की अधिकृतपणे तर एकोणीसलाही नाही आणि आताही नाही कोणी त्यांना ऑफर दिले नाही शेवटी नात्याच्या आधारे रिलेशनच्या आधारे हाय सुशीलजी विळा की नाही किंवा मुलीला जरी पाठवणार नाही असं म्हणून म्हटलं असेल नितीनजी गडकरींसारखे आमचे नेते आहेत ते जगन मित्र आहेत आताही अनेक आठवणी त्यांनी गडकरींच्या काढल्या तर त्यात कोणी म्हणाला असेल तर ती काय राजकीय भेट म्हणता येणार किंवा ती काय राजकीय ऑफर म्हणता येणार राजकीय भेट ही तुम्हाला वर्षानुवर्ष कळत नाही काही झालेली इतकी ती गुप्त असते जाहीरपणे मी आलो आणि सगळे नाट्यसंमेलनाचे पदाधिकारी बरोबर घेऊन आलो ते प्युअरली नाट्यसंमेलनाचा विषय होता जेव्हा कळ त्यांची राजकीय भेट होईल माहीत नाही होईल की नाही त्यावेळेला तुम्हाला कधी कळणार पण दादा परिती खूप तडपदार आहेत आणि नेतृत्व क्षमता चांगली आहे चांग चा, ते आमदार म्हणून निवडून आले आज आमच्या प्रदेश अध्यक्षांसहित प्रवीण दरेकरांसहित सगळ्यांनीच असं म्हटलं की सुशील कुमार शिंदेसारख्या काही फॅमिलीज या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय सुसंस्कृत फॅमिलीज म्हणून प्रसिद्ध आहेत की ज्या ज्यांच्यावर कधी कोणी शिंतोडे उडू त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून प्रणतिदाई पण आहे की जी ज्या आक्रमक आहेत पण सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नासाठी आक्रमक आहेत अशी सुसंस्कृत फॅमिली अशा आक्रमक प्रणतिदायी त्या भारतीय जनता पार्टी झाल्यानं आम्ही स्वागतच करू पण अशी कुठलीही ऑफर ना बी जे पीने दिली तर अशी कुठलीही इच्छा ना त्यांनी व्यक्त केली ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा